नमस्कार द्या. सर्वांना माझा नमस्कार. मी आज त्या ठिकाणी जरी पोचू शकलो नाही तरी देखील या टेलिफोनच्या माध्यमातून आपल्या उमेदवार शोभा कोळी यांच्याकरता या ठिकाणी आपला आशीर्वाद मिळावा, त्यांना आणि आपल्या एकवीसही नगरसेवकांना आपण निवडून द्यावं, कमळाची बटन आपण दाबावी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आपले आमदार महेश बालडी यांनी सातत्याने विकासाची एक मोठी मालिका या ठिकाणी मांडलेली आहे आणि जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे त्यामध्ये आम्ही देखील त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्याचवेळी नगरपालिका पण पुन्हा त्यांच्या हातामध्ये आली तर या विकासाकरता आपल्याला अत्यंत वेगाने काम करता येईल. आज हजारो कोटी रुपये मोदीजींनी शहराच्या विकासाकरता आपल्याला दिलेले आहेत, ते पैसे आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. याकरताचं उपकरण म्हणजे आपली नगरपालिका आहे आणि म्हणून ती नगरपालिका ही आपल्याच विचाराची असली पाहिजे, जेणेकरून हे सगळे पैसे आपल्यापर्यंत पोहोचून आपलं नागरी जीवन हे सुखमय झालं पाहिजे, ईज ऑफ लिव्हिंग आला पाहिजे, आपल्याला प्रत्येकाचं जीवनमान उंच झालं पाहिजे. या दृष्टीने ही नगरपालिका अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, आपल्या शोभाताई कोळी आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, त्यांचं कमळाचं बटन दाबा आणि एकवीसही आपल्या नगरसेवकांना कमळाचं बटन दाबून विजयी करा. दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. Thank you.